आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
मी सध्या या राहाता शहरातले जो लोकरुची नगर हा जो परिसर आहे, म्हणजे सगळं स्टँडर्ड एरिया या लोकरुची नगरमध्ये आहेत. डॉक्टर, वकील, शिक्षक सगळे स्टँडर्ड हा जो परिसर आहे आणि त्याच परिसरामध्ये एक पंडित जवाहरलाल नेहरू असं गार्डन आहे लोकरुची नगरमधलं. त्या गार्डनमध्ये मी आहे. मला काल एक काही नागरिकांनी फोन केला की या गार्डनमध्ये जे आहे का त्या ठिकाणी जे खेळणे आहेत, जे पाळणे आहेत ते तुटलेले आहे आणि एका मुलाला पाय चिरला. मी यापूर्वी देखील राहता शहरातलं जे गार्डन आहे, आता काही दिवसापूर्वी तिथली बातमी केली होती, त्या ठिकाणी देखील तोच प्रॉब्लेम होता, तीच समस्या त्या ठिकाणी होती आणि त्या ठिकाणी देखील एका मुलाचा पाय त्या ठिकाणी गेला होता, त्याच्यावरती बातमी केली होती आपण. त्यावरती मुख्याधिकारी यांना देखील आपण त्यावरती सूचना करण्यात आल्या होत्या की तुम्ही हे दुरुस्त करा आणि हे काढून टाका. मात्र तशीच परिस्थिती आता या दुसऱ्या गार्डनमध्ये घडली. म्हणजे अशा किती मुलांचे या ठिकाणी पाय मोडणार आहेत, हातपाय तोडणार आहेत, कुठपर्यंत हे जे मुख्याधिकारी आहेत, प्रशासन आहे, हे बघणार आहेत. मी ज्या परिस्थिती ज्या गार्डनमध्ये आहे त्या गार्डनची आपण परिस्थिती बघू आणि त्या गार्डनमध्ये जर बघितलं तर सगळे जेवढ्या खेळण्या आहेत त्या सगळ्या तुटलेल्या आहे. एकही खेळणे या ठिकाणी चालू नाही ते आणि बघणं खेळण्यासारखी नाही. म्हणजे या ठिकाणी लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल, ते या ठिकाणी या गार्डनमध्ये फिरायला येत असतात, बसायला येत असतात, खेळायला येत असतात लहान मुलं. आणि अशा परिस्थितीमध्ये या गार्डनमध्ये जर येत असेल आणि या गार्डनची जर परिस्थिती बघितली तर आपण सगळे सगळे बघणार आहोत त्या गार्डनमध्ये नेमकं काय या गार्डनमध्ये. आता या ठिकाणी ही जी घसरगुंडी आहे, त्या घसरगुंडी जर बघितलं आपण तर या घसरगुंडीमध्ये आहे ना, हे बघा आता हा पत्रा या ठिकाणी निघालेला आहे. आता हा पत्रा अशा अशा परिस्थितीमध्ये जर पत्रा आहे, जर वरून येणारा लहान मुलगा जर या ठिकाणी आला तर कसा चिरणार नाही, काय त्याला दुखापत कसे होऊ शकत नाही. अशा पद्धतीने जर आणि असं देखील सांगण्यात आलं होतं, कारण या स्थानिक नागरिकांनी तक्रार देखील केली होती एक महिन्यापूर्वी, मात्र त्यावरती अजूनही कुठल्या प्रकारची ऍक्शन या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. आणि त्याचमुळे आम्हाला बोलून घेतलं आणि आम्ही या ठिकाणी आलो आणि त्या सगळ्या परिस्थिती आपण बघणार आहोत. या ठिकाणी पण एक झोका आहे, ते म्हणजे हे जे दोन्ही झोके जे आहे ना, त्या दोन्ही झोक्यांची परिस्थिती पण तशीच आहे. हे हा पण पत्रा निघालेला आहे आणि याच्यावरती जर लहान मुलं जर खेळत आहेत तर या पत्र्याने का का चिरणार नाही? म्हणजे कितपत भ्रष्टाचार जो आहे तो या नगरपालिकेमार्फत प्रशासनामार्फत केला जातो आणि त्यांचं दुर्लक्ष असतं त्या सगळ्या गोष्टींकडे. फक्त चार भिंतीमध्ये बसून कुठले प्रश्न सॉल्व्ह होत नाही. मी मागच्या वेळेस देखील बोललो होतो, जर गावाचा विकास करायचा असेल तर तुम्हाला ग्राउंडवरती यावंच लागेल आणि नागरिकांच्या समस्या जाणूनच घ्यावं लागेल, त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर नागरिकांच्या ठिकाणी तुम्हाला विनंती करताय, तुम्हाला अर्ज देताय, तरी पण तुम्ही दखल घेत नसेल तर तुम्ही त्या खुर्चीवर बसणं का बसतात, असाच प्रश्न या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. म्हणजे आणि काहीच नाही गार्डन मध्ये. हे गार्डनची परिस्थिती तुम्ही नावाला फक्त गार्डन आहे, याचा टॅक्स नागरिक पेड करतात. तुम्ही टॅक्स जे घेतात ना, स्वच्छता करत असेल तो टॅक्स या ठिकाणी ते नागरिकांच्या पैशातून येतो आणि त्याचाच पगार तुम्हाला मिळतो त्या टॅक्स मधून. नागरिकांच्या पैशाने तुम्ही या ठिकाणी खुर्चीवरती बसलायत आणि त्याच नागरिकांना जर सुख सुविधा तुम्ही देऊ शकत नाही तर तुम्ही त्या खुर्चीवरती बसू शकत नाही. मात्र आता काही स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय परिस्थिती. काल तुम्ही मला फोन केला होता, नेमकं काय या ठिकाणची परिस्थिती आणि काय समस्या होती?
काय हे समस्या म्हणजे असं तुटलेलं आहे, तुटल्यानंतर हे झोके असे तुटले. यांना सांगितलं होतं एक महिन्यापूर्वी, यांचे मामा, त्यांच्या मामाने अर्ज, ते म्हणे मी स्वतः अर्ज करतो, त्यांनी अर्ज केला, त्याचं उत्तर काय आम्हाला मिळालं नाही त्या अर्जाचं. ते म्हणे फक्त आलाय. मी फोन केला, फोन केल्यानंतर त्या बाई तिथं मी डायरेक्ट जाऊन आलो होतो, ऑफिसला गेलो होतो. ऑफिसला गेल्यानंतर तिथं मी फोन केला होता, ती बाई मला काही वर चढायचं नव्हतं म्हणून मी खालून दुसऱ्या डिपार्टमेंटमधून फोन केला, त्यांच्याकडून फोन नंबर घेऊन. त्या बाईला मी 2 दिवस दिले होते वॉर्निंग, 2 दिवसात तुम्ही जर काम करत असाल तर ठीक आहे, नाही तर मला पुढचा पर्याय मी निवडणार आहे.
त्यावरती काय उत्तर दिलं त्यांनी?
ते त्याच्यावर काही बोलले नाही ते. आम्ही सांगतो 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 म्हणजे त्याच्यानंतर काही बोललंच नाही ते. त्याच्यावर अजून काही काम झालेलं नाही. त्याला जवळजवळ आता 3 वार होत आले त्या गोष्टीला सुद्धा.
अच्छा. मग नेमकं या ठिकाणी लहान लहान मुलं येतात,
यांना काय होतं समस्या, हे जे तुटलेलं आहे, काल एका मुलाचं पाय चिरलं. काल तुम्हाला त्या माणसाने, ते जे व्यक्ती नागरिक होते त्या नागरिकांनी तुम्हाला सांगितलं होतं की एका मुलाचा पाय चिरला, अक्षरशः त्या लोकांनी उचललं, त्यांनी नेलं दवाखान्यात. कारण आम्ही संध्याकाळी फिरायला असतो इथं नेहमी, आम्हाला काय, आम्ही ज्येष्ठ नागरिक, आम्हाला काही घेणं देणं नाही कुणाचं, आम्हाला काही राजकारणाशी घेणं देणं नाही याच्यात. फक्त लहान मुलांचे नुकसान होऊ नये, काही गोष्टी असं असावे की ते व्हायला पाहिजे इथे, त्या होत नाही.
मग काय आता काय प्रशासनाकडे मागणी काय काय केलं पाहिजे?
प्रशासनाने एवढंच केलं पाहिजे की हे आपल्याला रिपेअर करून दिलं पाहिजे. आपल्याला काय त्यांच्यावर आरोप नाही, पण त्यांनी एवढं नीट लवकरात लवकर नीट करावं, नाही तर याचे
हा, पुढे पुढे
परत पुढचा विषय तोच राहणार आहे. आज घेणार आहे आपण.
आणि अजून एक मुद्दा असा आहे की काही महिन्यातच नगरपालिकेचं देखील इलेक्शन लागणार आहे. त्या ठिकाणचे समजा तुम्हाला निवडून द्यायचं असेल आणि ते जे नेते लोक असतात, राजकीय मंडळी असतात, ते देखील कुठं या ठिकाणी फिरतात का, ते बघतात का या ठिकाणी गोष्टी?
नाही, अजून तर सध्याला काय तर त्यांच्याकडे काही संबंधच येत नाही, त्यांचं काही कारणच नाही अजून, ते काही अजून त्यांची सुरुवातच झाली नाहीये. ते आल्यानंतर त्यांच्या कानावर आम्ही घालणारच नाही, झालं तर आम्हाला हे करून द्या, आम्ही तुम्हाला मतदान करतो.
100% निश्चितच. म्हणजे यांची मागणी एकच आहे की या ठिकाणचे जे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जे साहित्य आहे ते लवकर लवकर तर दुरुस्त करावे आणि हे गार्डन लहान मुलांसाठी कशा पद्धतीने चांगल्या स्वरूपात चांगल्या प्रकारे या ठिकाणी खेळता येईल अशा पद्धतीने करून द्या. आणि पुढचा मुद्दा असा आहे की येत्या काही महिन्यामध्ये इलेक्शन लागणार आहे, जो कोणी या ठिकाणी उभा राहणार आहे, कोणी असेल नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले, त्यांनी देखील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही मतदानाला त्यावरती विचार करू असं देखील या ठिकाणी सांगण्यात आले. मात्र दुसरा मुद्दा असा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये मी वारंवार यावरती बोलत असतो की राहाता नगर परिषद प्रशासन जे आहेत यामध्ये सगळ्यात जास्त जर भ्रष्टाचार या ठिकाणी केला जातोय, कुठलंही कामकाज या ठिकाणी केलं जात नाही, फक्त खाण्याचं काम जे आहे ते फक्त या ठिकाणी बसून केलं जातं. अनेक नागरिक आहेत जे त्या नगर परिषदेमध्ये तक्रार घेऊन जातात, मात्र कुठलीही समस्या त्या ठिकाणी त्या समस्येला कुठलंही सॉल्व्ह केलं जात नाही. असं देखील अनेक नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केल्या. मी आधी देखील मुख्याधिकारी यांच्याकडे देखील काही तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याचं देखील निरसन त्यांनी केलं नाही. जर अशा जर गोष्टी या राहाता नगर परिषदमध्ये प्रशासनामार्फत केले जात असेल तर ते प्रशासन आणि ती खुर्ची आणि त्यावर बसलेले जे आहे अधिकारी ते काय कामाचे आहेत असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा देखील या गार्डनमध्ये येणार, राहता मध्ये जेवढ्या समस्या आहेत त्या समस्येवरती मी 100% त्यामध्ये निरसन करण्याचा प्रयत्न करणार. नागरिकांच्या समस्या मुख्य असेल त्यांच्या परत पाठवण्याचा प्रश्न करा. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. प्रशासनाकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. नागरिकांच्या समस्या तुम्ही देखील जाणून घेणं गरजेचं आहे. News17 साठी अजय जाधव, राहाता.